ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे आणि स्किप न करताच व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहण्याचा आनंद घेता येईल. मित्रांनो, श्रावणातला तिसरा सोमवार, तर आपण चाललेलो आहोत कीर्तनाला आणि आज आपल्याला आमंत्रण आणखीन एक आहे वास्तुशांतीचं. एकाच गावामध्ये असं नाही करायला पाहिजे बरं का, गुरुवार वगैरे त्यांनी ठेवायला पाहिजे होता. आजचा दिवस किती उत्तम आहे. आम्ही माझ्या गावामध्ये बेलेश्वर नावाचं महादेव असं म महादेवाचं बेलेश्वर नाव म्हणून फार मंदिर प्रसिद्ध आहे. पावणारा देव आहे तो महादेव, सर्वांना पावतो असं म्हणतात आणि पावलाही, आपल्याला तर पावलेलाच आहे आधीपासूनच. तर सगळ्यांच्या गाड्या म्हणता गाड्या कीर्तनासाठी मित्रांनो.
कृपा कराल ते थोडी.
कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी.
पाया पडी.
पाया पडिलो.
थोडी पाया पडिलो भराडी, तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो भराडी, पांडुरंगा करू प्रथम. आणि सगळं आपल्याला भरभरून दिलं, फक्त त्याची आठवण करणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं तुमच्या घरामध्ये जर पिंडदोष झाला, पितृदोष झाला तर तुम्हाला नीट जगू देत नाही. त्याचं कारण असं आहे, पितृदोष आपल्या घरामध्ये आहे हे ओळखायचं कसं? तुमच्या घरामध्ये शंभर रुपये येतात, पण तुमचे फक्त दहाच राहतात, नव्वद कुठे निघून जातात कळत नाही, समजायचं पितृदोष आहे. तुमच्या घरामध्ये सगळी समृद्धी आहे, पण घरातली घरात माणसाचं जमत नाही, चिडचिड होते, सगळं व्यवस्थित चालेल पण समाधान नाही, याचा अर्थ पितृदोष सांगितला. आणि पितृदोष का होतो? तर ज्यांनी आपल्याला शरीर दिलं आणि ज्यांनी आपल्याला प्रॉपर्टी दिली त्यांचं आपण स्मरण ठेवत नाहीत, याला कृतज्ञता म्हणतात. तसं भगवान विश्वनाथाने जसं म्हणून वर्षाची वर्षाला आता श्रावण संपला की भाद्रपद महिन्यामध्ये पितृपक्ष येतो, पंधरा तिथी असतात. काही तुम्हाला धर्म सांगितलेला आहे, सूर्य मावळ्याच्या नंतर कधीही प्रेत जाळू नये, धर्मशास्त्राने तसं परवानगी दिली नाही. आणि जर तुम्ही प्रेत जाळलं तर त्या आत्म्याला पुढचं जे शरीर मिळतं ते शरीर अपंग मिळतं, म्हणून रात्री प्रेत जाळू नये, काही सूत्र सांगितलेले आहेत. तसं भगवान शंकर म्हणून पितृदोष आपण त्यावेळेला आपल्या ज्या तिथीला वडील गेले, काही काही माणसं म्हणतात महाराज मग आम्हाला तर त्या दिवशी सुतक आहे, आम्ही कसं काय करायचं? त्याच्यासाठी शास्त्राने एक सवड काढलं, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही जे जे राहून गेले ज्यांना विंटाळे त्यांचं तुम्ही ते वर घास टाकू शकता, त्याला आपण पित्र घालतो म्हणतो. नीट लक्ष द्या, कुठे विचलित होऊ नका. ज्यावेळेला घास टाकतो त्यावेळेला दहा ते बारा या वेळेला आपले पित्र आपल्या घरावर येऊन बसलेले असतात. बोलू नका मावशी, आहे त्या ठिकाणी शांतता बसा. सगळं बेलेश्वराचं मंदिर इथंच आहे, आपण इथंच आहे. फक्त वेळेच्या पुढे काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी मिळतात, पण ही आमची नाही आहेत, ही जगद्गुरु संतांची वाक्य आहेत. ते जसं पिंडदानाच्या रूपाने वडिलाच्या पितरांच्या ऋणातून मुक्त व्हावं लागतं, तसं तुम्ही ज्या भगवान शंकराने आपल्याला शरीर दिलं ज्यांनी आपल्याला ही सर्व जगातमध्ये आपल्याला यायला दिलं, मग त्याची कृतज्ञता म्हणून असे सोहळे करावे लागतात आणि ते आमचे कसरे साहेब करतात. हा, तुम्हाला एक सूत्र सांगू का? जी माणसं मंदिर बांधतो तो पुढच्या जन्मी राजा होतो, असं सूत्र आहे. मग ते किती मंदिर बांधावेत काय त्याचं सू-, सूत्र सांगितलेलं आहे. जसे काही काही गोष्टी सांगितल्या, जसं कळस बसणं ना, कळस ही कोणाच्या हाताने बसवायला हरकत नाही, पण कळस जो माणूस बसवतो त्या माणसाची वंशवृद्धी होत नाही. जे पुढे ज्याच्या हाताने बसवतो त्याचे बरं का, बाकीचा विषय नाही. जे समजा खर्च वगैरे केला सगळं, तर हे जी सूत्र सांगितलेले आहेत धर्माची नीतीची, तर जी माणूस मंदिर बांधतो तो पुढच्या जन्मी फार मोठा होतो असं धर्मशास्त्र आहे. विठाला विठाला विठाला. तर काही माणसं वारकरी संप्रदाय असं सांगतो साहेब की पंढरपूरला लगेच पांडुरंगाचं जर तुम्ही दर्शनाला लागले तर तुम्हाला ते फळ नाही. अगोदर चंद्रभागेचं स्नान सांगितलेलं आहे. पंढरपूरला प्रवेश केला, अगोदर चंद्रभागेचं स्नान करा, नसेल तर हातपाय तरी धुवा, पण गेलं की लगेच बारीला लागलं नाही. चंद्रभागे स्नान विदितो हरी कथा. आषाढीला गेल्याच्या नंतर एक तरी हरिकीर्तन कथा ऐकली पाहिजे. आणि कुठं नाही तुम्हाला आंघोळ करता आली तर पंढरपूरला गेल्याच्या नंतर एका ठिकाणी आंघोळ करायचं कधी चुकू नका. पुंडलिकाच्या मंदिराच्या समोर पंचवीस फुटावर लोहदंड नावाचं तीर्थ आहे, एकदा तिथं स्नान करा. भगवान शंकराचा भक्त शंकराकडे गेला आणि म्हणला, प्रभू भोलेनाथ, जगामध्ये सगळ्यात पवित्र तीर्थ कोणतं आहे मला सांगा, मला त्याच्यामध्ये जाऊन स्नान करायचं. भगवान शंकर म्हणले, सगळे तीर्थ माझ्या पायापासूनच जन्माला आले. नाही म्हणले सांगा. भगवान शंकराने असं चोपदाराच्या काठीसारखा लोखंडाची काठी दिली साहेब त्याला आणि सांगितलं, सगळ्या जगामध्ये फिर, ज्या काठीचं पाणी होईल पाण्यात बुडल्याच्या नंतर ते सगळ्यात पवित्र तीर्थ. पूर्ण देशामध्ये तो फिरत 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 पंढरपूरला पंचवीस वर्ष फिरत होता. तो पंढरपूरला आला. पंढरपूरला आल्याच्या नंतर पुंडलिक रायाच्या समोर तो लोहाचा दंड घेतला, चंद्रभागेच्या पाण्यात बुडी मारली आणि वर आला तर मोकळेच हात आले. ज्या ठिकाणी लोहाच्या दंडाचं सुद्धा पाणी होतं त्या लोहदंड तीर्थामध्ये एकदा तरी आयुष्यात आंघोळ केली पाहिजे. विठाला विठाला. वाकल्याशिवाय राहू नका, परमार्थामध्ये वाकलं पाहिजे. व्यवहारात कोणा पुढं, कारण व्यवहारात जर तुम्ही वाकला तर लोक तुम्हाला दुबळं समजतील, पण परमार्थालाच जायना. नीट ऐका बरं का, लाल बहादूर शास्त्रीचं पोरग कॉलेजला जायना. लाल बहादूर शास्त्रीने विचारलं बा पंतप्रधान असताना, तू कॉलेजला का जात नाही? ते म्हणला, बाबा मी देशाच्या पंतप्रधानाचा मुलगा आहे. बघा, म्हणजे पंतप्रधान बाप पण पोराच्या डोक्यात हवा घुसली. मी देशाच्या पंतप्रधानाचा मुलगा आहे. सगळ्यांची मुलं कारमध्ये कॉलेजला येतात, मला सायकलवर जाणं माझ्या लाज वाटते, मी जाणार नाही. आणि जर जावं असं वाटत असेल तर तुमची कार मला द्या.
लालबहादूर शास्त्रीने आपल्या पोराला जवळ बोलून घेतलं, पोटच्या पोराला, आणि त्याच्या असा पाठीवरून हात फिरवला. म्हणला, बाळा, लालबहादूर शास्त्री म्हणले, तुला कार द्यावं इतका मी श्रीमंत नाही. मग म्हणले, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहेत, ही कार तुमची आहे. लालबहादूर शास्त्रीने सांगितलं, देशाचं काम असेल तरच मी या कारला हात लावतो, अन्यथा या कारचं मी रोज दर्शन घेतो, ही देशाची मालमत्ता आहे. म्हणून नाव घेतलं जातं महाराज. भूमिका एक लक्षामध्ये, तुम्ही समाजासाठी किती जगले त्याच्यावर महत्व आहे. स्वतःसाठी जगणारी अनेक माणसं आहेत, स्वतःसाठी कोणी जगतंय महाराज, पण दुसऱ्यासाठी किती आपण जगतो याच्यावर. म्हणून पुण्य आणि पाप याची गणना करत असताना पुण्य परोपकार पापती परपीडा अनेक नाही जोडा तुझा अशी. विठाला विठाला.
काळ
लावण्य सुंदर
देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू
मित्रांनो, अशा प्रकारे आज कीर्तन झालं. ते हरिभक्त परमपूज्य महाराज खेडकर केसरी कीर्तनकार यांचं अमृततुल्य कीर्तन झालं. मी एवढी कीर्तनं ऐकली पण असं कीर्तन मी कुठेच नाही ऐकलं. कारण असं आहे, चौरंगाचे चारी भाग, ज्याला म्हणतात ना चौरंग, त्याचे चारी भाग, प्रत्येक पूजाचं स्थान चौरंगाला दिलं जातं, चौरंगावर प्रत्येक पूजा केली जाते. तर त्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तसंच कीर्तन म्हणजे आजचं कीर्तन म्हणजे अगदी तसंच झालं, चौरंगाच्या चारी भागासारखं, चा समान असल्यासारखं. प्रत्येक जीवनाचा सार त्याच्यामध्ये होता. प्रत्येक असं सगळ्या म्हणजे त्या महाराजांनी एवढं छान सांगितलं ना, खूपच छान. त्यातले छोटेसे काही भाग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, मी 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 तुमची मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या मित्रांनो, स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन घडामोडींमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.